व्हिडिओ बंद करा, ही सक्ती नको आहे. हा.
आपण नाही नाही,
साहेब, माझा तो भाव आहे.
नाही, असू द्या ना. नाही, ऐकून घ्या, माझं डोकं लय आउट झाले सकाळी सुद्धा, याच्या अगोदर पण लय झाले. त्यांनी आमची लय बदनामकी केली, व्हिडिओ वगैरे करून, इंस्टाग्रामला टाकून, फेसबुकला टाकून खूप बदनामकी झाली. काय तुम्हाला सांगतो.
हो जाधवर साहेब.
अरे अरे, पाणी घे यशवंत, पाणी घे रे परमेश्वर, पाणी घे, पाणी घे.
पाणी घ्या, पाणी.
या, गाडी चालू करा आणि दवाखान्यात न्या पोलीस पाटील अमोलदा. इतका मानसिक त्रास. थांबा तुम्ही तिथंच थांबा, तुम्ही तिथंच थांबा जाधव साहेब.
असू दे, मी येतोय व्हिडिओ मध्ये, तुम्हाला नोटीस देण्यासाठी आलो.
हा, मी नोटीस घेतो, मी नोटीस घेतो. तिथं माझी बायको घेईल. थांबा तुम्ही, तुम्ही तिथं थांबा म्हणले, तुम्ही थांबा म्हणले ना, तुम्ही थांबा म्हणले ना.
घ्या ना तुम्ही नोटीस, नोटीस तुम्ही घ्या ना मग. तुम्ही व्हिडिओ करणार अंगावर नाही, घ्या ना नोटीस, मग तुम्ही नोटीस घ्या ना तुम्ही,
तुम्ही अंगावर नाही, मी एसपी ला ही करीन, त्याचं काय नाही. हा हा, तुम्ही अजिबात ही करायचं नाही. सारखं सारखं येईल का? तुम्ही खोटा गुन्हा का दाखल केला? खेंदे साहेब, मी ह्यांना मारलो होतं का?
तुम्ही नोटीस घ्या, तुम्ही नोटीस घ्या.
तुम्ही मारलो होतं का? मी नोटीस माझी आई घेईल, माझी आई पूजा नोटीस घे.
पुन्हा नंतर बोलू घ्या तुम्ही नोटीस, तुम्ही घ्या नोटीस.
नाही घेत, हा नाही घेत. आई माझी पाठीमागा नोटीस घ्यायला, माझी आई पाठीमागा आहे नोटीस घेण्यासाठी. तुम्ही सारखं मानसिक त्रास द्यायला लागला का? का द्यायला लागला मानसिक त्रास? मॅडम, तुमचं नाव काय आहे? तुम्ही परवा दिवशी माझ्या घरात का शिरला? माझ्या घरात शिरला, माझ्या भावाच्या घरात. हुकुमशाही आहे का हे? हे हुकुमशाही आहे का मॅडम? मॅडम, ही हुकुमशाही आहे का?
शिरले तुम्ही काही पण.
नाही, तुम्ही हुकुमशाही लावली. एसपी साहेब, आम्ही ह्या जिल्ह्यात जगायचे का मरायचे हे सांगा तुम्ही. हे जाधवराव साहेब सातत्याने अन्याय करतात. नोटीस द्यायला एवढं पोलीस पथक आणायचं असतं का? हा, हे आतंकवादीच्या आम्ही हल्ले केलेत का? दहशतवादी आहे का हे? आम्ही दहशतवादी आहे का? एवढे लोक यायची काय गरज आहे? हो का हे लोक? हे बघा जगताप साहेब, तुम्ही त्या दिवशी पंचनामाला होता, मी मारलो होतं का ह्यांना? मारलो होतं का जगताप साहेब? तुम्ही बोला, तुम्ही बोला. इंगळे मॅडम, इंगोली मॅडम, तुम्ही बोला. आई तो अंगठा त्यांनी वाचून दाखवले का? वाचून दाखवू दे. हा इंगळे मॅडम थांबा 2 मिनिटं. इंगोले मॅडम इकडे बघा, मॅडम इकडे बघा, तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी. तुम्हाला जाधवराव तुम्हाला मारलो होतं का आम्ही? मारलो होतं का?
तुम्ही मला ढकलून दिलं होतं म्हणून मी पडलो खाली.
खोटी तुमच्या आई शपथ, तुमच्या आई शपथ, तुमच्या वर्दी शपथ, तुमच्या वर्दी शपथ, तुमच्या तुमच्या वर्दी शपथ.
तुम्ही ढकलून दिलं होतं, तुम्ही ढकलून दिलं होतं. तुम्ही नीट बोला, तुम्ही नीट बोला. तुमच्या आईची शपथ होणार नाही, आईची शपथ होणार नाही.
जगताप साहेब यांना मी ढकलून दिलत का? का हे स्वतः पडले होते? हा खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब तुम्ही होता.
ही तुमची कॉपी आहे का?
माझ्या भावानं तुमचे डोकं, अंग, बॉडी पूर्ण गार पाण्याने चोळली, त्याला नोटीस काढलं. उलट्या काळजाची माणसं तुम्ही. हा, आणि अजून हे करता काय?
बोला की तुम्ही बोला, कशासाठी नोटीस आहे? इंगोले मॅडम, वाचा तुम्ही, वाचा तुम्ही. आम्ही काय दरोडे टाकले का? गुंड प्रवृत्तीचे लोक आहे आम्ही. आम्हाला इथं जगायचंय का नाही इथं? ही तुमची हुकुमशाही आहे का?
नोटीस
तुम्ही लबाड अधिकारी आहे. तीन टार असून तुम्ही लबाड आहे.
तुम्ही ऐका,
या इथं आई थांब. तुम्ही तीन टार असून सुद्धा लबाड व्यक्तिमत्व आहे तुम्ही.
नोटीस जी दिली ना,
वाल्मिक कराडची माझ्या आईला इथं धमकी दिली. पूजा दिली का नाही तुला धमकी?
मी काही धमक्या दिली नाही, काही कोणी धमकी दिली नाही.
आई, तुला धमकी दिली का नाही? तुला दिली का नाही? हा, इथं यायचं का? हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. समजा तुमची नोटीस द्यायला तुम्ही आहे ना, एक माणूस येऊ शकत होता, एक माणूस.
मॅडम कुठे गेले?
तुम्ही गावात यायचं, इथं यायचे, माझ्या अंगावर येता. घे नोटीस, घेऊ नोटीस. इंगोले मॅडम, इंगोले मॅडम, मी बोलतो तुम्हाला, थांबा.
पोहोच घ्या ना त्यांची.
इंगोले मॅडम, जाधव साहेबाला मी त्या दिवशी टच केलं होय का नाही?
मला
तुमच्या मॅडमला मी काय बोलले?
ते मॅडम तर जाऊ दे, मी तुम्हाला माफ करतो मी.
विषय नाही. तुम्ही त्या दिवशी काय झालं ते सांगा फक्त.
नाही नाही, त्या दिवशीच नाही, मी काय बोलले फक्त व्हिडिओ
बर, माझी एफआयआर होती पोलीस स्टेशन आणि मी बंधनकार राहील. माझ्या घरी यायची तुमची यायची गरज काय होती?
का पूर्ण इथं होतं का नाही?
थांब थांब.
चुकून सुद्धा नाही.
इंगळे मॅडम, तुमची यायची गरज काय?
पोलीसवाले सोबत होते त्या दिवशी, त्या दिवशी सोबत होते पोलीसवाले सोबत होते पहिल्या पहिल्या दिवशी.
एक सुद्धा पोलीसवाला नव्हता. तुम्ही मोबाईल नेलं, मोबाईल हातातला हिसकून नेला.
त्यांना विचारा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट तर तुम्ही आम्हाला व्हिडिओज बनवू दिला नाही. खरं तर मी तुम्हाला
त्या माझ्या भावाच्या घरात तुम्ही का शिरला?
बोलणं सुद्धा
थांबा.
तुम्हाला नोटीस दिली, पाऊस.
ऐकून घेतलं नाही तुम्ही साधं.
इंगळे मॅडम, पूजा थांब.
बोलणं
का?
Ingale madam, Ingale madam, Ingale madam, Ingale madam, तुम्ही त्या घरात का शिरला?
बोलले का मी? फक्त इथं आले, ती कुत्र बसलं का तिथं आले? तुम्ही व्हिडिओ कशाला काढताय? त्यांच्या तुमच्या मिसेसला विचारा, काय बोलली का?
त्यांच्या घरात का शिरला? तुम्ही नोटीस द्यायला तुम्ही कोण? वनपाल आहे ना? आपल्या भागातलं कोण आहे? वनरक्षक. तुम्ही नोटीस घेऊन येऊ शकत होता एकटा माणूस. आम्ही क्रिमिनल लोक आहे का? डाकू लोक आहे का आम्ही? तुम्ही एवढी फौज फटका घेऊन का आला? दहशतीचं वातावरण निर्माण करता तुम्ही.
तुम्हाला सांगू,
तुम्ही दहशतीचं वातावरण आम्हाला असं करा, येताना एक रोगरच्या बाटली आणा, पाजा, तुम्हालाच न्याय निवाडा होईल.
एवढं आज महिना झाला अंगात जम्पर बुडत होता माझ्या, पुरे पडल्या.
हो, काय नाव तुमचं? थांबा दादी, थांबा. तुमचं नाव काय? तुम्ही त्या दिवशी मला व्हिडिओ बंद कर म्हणला. मी व्हिडिओ बंद केला असता, ह्या माणसानं मला मारून टाकले म्हणून माझ्या गुन्हा केला असता. आय विटनेसला माझा पुरावा राहिला, हे लक्षात राहा. तुमची मिसेस एपी आहे ना सोलापूरला? ही विचारा, ही चालतं का म्हणा, चालतं, विचारा ना तुम्ही. खेंदे साहेब, माझ्या भावाने ह्यांना पूर्ण बॉडी पुसून घेतली.
तुम्ही नोटीस घ्या आणि तुम्हाला काय नोटीसचा उत्तर द्यायचं ते द्या.
माझी मी नोटीस घेतलेली आहे, पण ही मक्तेदारी आहे ना या जाधव साहेबाची चालू द्यायची नाही. आमचा जिल्हा वाल्मिक कराडचा नाही, ऐका, वाल्मिक कराडचा आमचा जिल्हा नाही. ही तर परळी होऊ देणार नाही मी. पुरोगामी महाराष्ट्रातला चळवळीचा सांगोला आहे.
आणि तुमचे व्हिडिओ चालते तर
आम्ही नोटीस द्यायला आलो.
तुम्ही काय व्हिडिओ करता? कुणाला विचारून केला?
नोटीस.
हा? तुम्ही हे जे एक माणूस आला असता आम्हाला ठीक आहे. 3 स्टार IPS आहे, क्लास 1 चा अधिकारी लबाड आहे, लबाड.
उत्तर दिलं एक प्रश्न मी.
हा हा लबाड.
तुम्ही भलत्या शिव्या घालताय मला व्हिडिओ मध्ये, घाला तुमची.
अहो ह्यांना विचारा, ह्या इंगोलेला विचारा, ह्या खेंद्यांना विचारा, ह्या जगतापला विचारा, ह्या माऊलीला मी हात लावला होता का? हात लावला होता का? एवढं विचारा. सांगोला पोलीस स्टेशनला माझ्या FIR दाखल केली.
गाडी वळवा, चला
आज 5-10 वर्ष तिथे का वळवायची?
चला, गाडी वळवा, चला.
उत्तर द्या जाधव साहेब. जाधव साहेब तुम्ही मला उत्तर द्या, माझ्यावर FIR का दाखल केली?
हो, तुम्ही केला, तुम्ही मला ढकलून दिलं म्हणून केला, तुम्ही मला ढकलून दिला म्हणून केला.
मी ढकलेलं नाही. ओ थांबा, ए थांबा.
तुम्ही
इंगोले मॅडम, इंगोले मॅडम, तुम्हाला ढकललं होतं, तुम्हाला ढकललं होतं का?
या तुम्हाला रीतसर, तुम्ही रीतसर या,
तुम्हाला ढकललं होतं का ह्या व्यक्तिमत्व?
रीतसर या. तुम्हाला मी आतापर्यंत
हा, यांना ढकललेलं नाही. जाधव साहेब, तुम्हाला मी ढकललं नाही. माझ्यावर काय आरोप केला?
तुम्ही मला ढकललं म्हणून मी पडलो, तुम्ही मला ढकललं म्हणून मी पडलो, मग
माझ्यावर आरोप का केला? पोलीस स्टेशनला माझ्यावर FIR दाखल का केली सांगा? FIR का दाखल केली? FIR दाखल केली.
तुम्ही मला ढकललं म्हणून मी केलं दाखल, मग तुम्ही ढकललं म्हणून केलं.
मी ढकललेलं नाही. तुम्ही बोलवा तुमचे. थांबा. द्या जगताप साहेब, जगताप साहेब, मी ह्यांना ढकललं होतं का? थांबा, ढकललं होतं? हा,
आजी जे सांगायचं ते आम्ही सांगू.
ढकललंय का? खेंदे साहेब, खेंदे साहेब, तुम्ही सिनियर आहे. ह्या माणसाला मी वर्दीला हात लावला होता?
तुम्ही चौकशीला सांगा ना येऊन, मग कशाला काय करताय?
मी समज करणार आहे, मी समज करणार आहे. आमच्यावर हे करताय. हा, हे वाल्मिक कराडचे व्यक्तिमत्व, हे सांगोलचा परळीकरा निघाले परळी. हो का? हे जाधवराव, हे बघा, अतिशय घाण माणूस व्यक्तिमत्व, लोकांना त्रास देणारा माणूस म्हणजे हे जाधवराव. विचारा, इथं खेंदे साहेब आहेत, इथं जगताप आहेत, इथं इंगोली मॅडम आहेत. विचारा, यांच्या वर्दीला मी हात लावला होता का? माझ्यावर तुम्ही 620 चा गुन्हा दाखल करताय सांगोला पोलीस स्टेशनला जाऊन. हा हा, इकडे परत अजिबात येऊ नका. हा हा, हे धरा तुमचं नोटीस. काय? हा हा हा, हे बघा गाडी नंबर.
नोटीस
हा हा, तुम्ही गुन्हा का दाखल केलं? तुम्ही गुन्हा दाखल का केला हे सांगा मला. घाल बाळा, तू घाल गाडी अंगावर, घाल माझ्या अंगावर. माझ्या अंगावर गाडी का घालायची? अरे काय दादागिरी, ही दादागिरी झाली, ही दादागिरी झाली जाधव साहेब. तुम्ही लबाड बोलला, तुम्ही लबाड बोलला. हा हा हा, थांब. कोण? ए दादा, तुझा काय संबंध आहे व्हिडिओ बनवायचा? आम्हाला इथं लबाड बोलायला लावायला लागला का? हा, हे जग हे मी ढकललो होतं का ह्या माणसाला?
ऐका, तिथं सांगू आम्ही सगळं सत्य आहे ते सांगू.
मी ढकललो होतं का? लबाड बोलायचं ही माणसं,
आम्ही लबाड कुठं बोलत नाही, आम्ही सत्य आहे ते सांगू.
ही माणसानं खरं बोलायचं. तो ए जाधव साहेब, तुम्ही खरं सांगा, मी तुमच्या अंगाला हात लावला होता?
मला तुम्ही ढकलून दिलं म्हणून मी पडलो.
नाही नाही नाही, मी ढकललेला नाही.
बर,
हा.
खेंजे साहेब, खेंजे साहेब, इंगोली मॅडम, तुम्ही लबाड बोलताय. हा इंगोली मॅडम, तुम्ही खोटं बोललाय. हा लबाड, अरे लबाड लबाड. महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, वन विभाग कार्याचा धिक्कार असो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, या जाधवरचा जाहीर निषेध.
31 तारखेला त्या मालकाचा पंचनामा, त्या मालकाला पंचनामा करून घेण्यासाठी आम्ही हलदहिवडी फॉरेस्टमध्ये आलो. तर त्यावेळेसही त्या व्यक्तीने तिथं अडथळा केला, व्हिडिओ शूटिंग सुरू केलं आणि मला ढकलून दिलं. पण त्याने तो व्हिडिओ ढकलून दिला तर कट केला आणि आमच्या लोकांना पण धमकी दिली की मी ढकलून दिलं असं म्हणू नका. त्यामुळं आमचे लोकंसुद्धा सांगायला किंवा ह्याच्या भीतीपोटी सांगायला भेतात, कारण हा थोडा वेगळ्या प्रवृत्तीचा माणूस आहे आणि मला तिथं ढकलून दिल्यामुळे मी खाली पडलो, बेशुद्ध झालो. त्यावेळेस आमच्या वनरक्षक वनपालने मला शासकीय गाडीतून दक्षता हॉस्पिटल इथं ॲडमिट केलं. मी 2-4 तास बेशुद्ध होतो. मला संध्याकाळी सोडल्यानंतर मलाही काही आठवत नव्हतं काय घडलं ती. दुसऱ्या दिवशी घटना आठवली आणि मी 1 तारखेला मला डॉक्टरने आराम सांगितल्यामुळे मी एक दिवस घरीच होतो. पुन्हा 2 तारखेला मी पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद दाखल केली. तर ह्याचा एकच उद्देश आहे की फिर्याद दाखल केली आणि 1 तारखेला आमच्या कर्मचाऱ्यांनी जो शेतीमालक आहे त्याचा मावस भाऊ यशवंत यादव यादव त्याच्यावर गुन्हा दाखल केला किंवा त्याने शेती वहिवाट करताना नुकसान केलं आणि मला त्याने तिथं अडथळा करून खाली पाडलं, मी बेशुद्ध झालो. मी 2 तारखेला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. म्हणून ह्या दोन गोष्टीमुळे तो सारखा व्हिडिओ करत राहतो आणि बदनामकी करतो. कार्यालयामध्ये आल्यानंतर सुद्धा महिला कर्मचाऱ्याशी तो उद्धट बोलतो. त्या महिला कर्मचाऱ्यांचं माझ्याकडे लेखी स्टेटमेंट आहे, लिपिकचं सुद्धा माझ्याकडे लेखी स्टेटमेंट आहे की तो आल्यानंतर कसा बोलतो किंवा महिला आगेमोळाच्या माशासारख्या आहेत आणि आगेमोळा जसं उठून पडतं तसं वही करतात, महिला दमदाटी करतात, असं कुठल्याही प्रकारचा नसताना स्वतः महिलावर आरोप करतो. आम्ही ज्यावेळेस यशोदांना यादवच्या घरी 2-3 वेळेस परवा चौकशीला गेलो तर ते फरार झाले आणि तिथं ज्यावेळेस आम्ही गेलो किंवा महिला पण सोबत नेली होती त्यावेळेस तो त्याच्या मिसेसला पण त्यानं फोन करून सांगितलं की ह्यांचे व्हिडिओ काढ. प्रत्येक वेळेस आम्ही ज्यावेळेस चौकशीसाठी गेलो त्यावेळेस त्यांनी व्हिडिओ काढतो आणि हलदहिवडी फॉरेस्टमध्ये ते सचिन यादवला ताब्यात घेण्यासाठी गेले होते. आम्ही त्याच्याकडे तडजोडीसाठी कुठेही गेलेलो नाही किंवा जाणून बुजून कुठल्याही व्यक्तीचा तो गैरवापर करतो आणि असे व्हिडिओ करून याला मानसिक त्रास दिल्यानंतर तरी हा माणूस केसेस माघारी घेईल हा त्याचा उद्देश आहे. त्यामुळं जर मला उद्या माझं काही झालं तर याच्यात सचिन यादव मानसिक त्रास दिल्यामुळं त्याला पाठिंबा देणारा यशवंत यादव त्याचा मावस भाऊ, त्याचा मित्र सचिन माने, त्याचा मित्र गुलाब माने आणि हे जुजारपूरचे आहेत, सचिन माने आणि गुलाब माने, आणि समर्थ बिलारे हा तिसंगीच आहे. तर हे सगळे 5 जण याला जबाबदार आहे, कारण हा व्हिडिओ केल्यामुळं मला मानसिक त्रास खूप होत आहे. आणि बऱ्याच लोकांचे मला फोन येतात की साहेब तुम्ही 2 वर्षामध्ये जवळजवळ झाडं तोडण्यावर 20 लाखाच्या दरम्यान शासकीय भरणा केला, एक पिकअप सरकार जमा केलेला आहे, एक मोटरसायकल सरकार जमा केली आहे. 2 वर्षामध्ये आपण मालकी क्षेत्रातली जवळजवळ 1 लाख झाडं वाचवली आहे. आज एक जरी झाड तोडायचं म्हणलं तर माझ्याकडे वृक्षतोड परवान्यासाठी अर्ज येतात. फक्त हा खच्चीकरण करून या माणसाचं खच्चीकरण केल्यानंतर हा माणूस ऑटोमॅटिक मला शरण येईल आणि माझे गुन्हे दाखल मागे घेईल, असं हे करण्यासाठी तो रोज व्हिडिओ करतोय. तर लोकांना एकच आवाहन करण्यात येते की आम्ही जे काम केले ते ऑफिशियली रितसर केलेलं आहे. ज्याला काही अडचण वाटते त्यांना आमच्या सोलापूर ऑफिसला अर्ज करा आणि ऑफिसमार्फत चौकशी होईल. आणि जर त्याच्यात मी दोषी असेल तर माझ्यावर कारवाई होईल, त्याच्यात माझा कुठलाही विरोध राहणार नाही. परंतु ह्या माणसाने रोज व्हिडिओ करून माझं मानसिक खच्चीकरण केलेलं आहे. मला रात्री जेवण सुद्धा जात नाही किंवा मला वेळेवर झोप पण जात नाही, कारण काही लोक मला भेट झाल्यानंतर किंवा काही लोक फोन करून सांगतात की साहेब तुमचं एवढं काम चांगलं असताना हा माणूस तुमच्यावर असे बदनामकीचे आरोप का करतो? आमच्या महिलांचा पण तो निषेध करतो. महिला सोबत आल्या म्हणजे काय अडचण आहे मला सांगा की चौकशी कामी आम्ही महिला घेतो, उद्या एखाद्या महिलेने आमच्यावर आरोप केले तर त्याच्या घरातल्याला आम्ही एकही शब्द बोलत नाही. फक्त आम्ही यशवंत अण्णा यादवच्या घरी गेलो होतो त्यांना पकडण्यासाठी, तरी पण त्यांनी काल तिथं आला आणि काल तिथं पण आमचे व्हिडिओ घेतले, वन विभागाचा निषेध करतो म्हणून असा व्हिडिओ घेतला आणि त्यावेळेस पण कर्मचाऱ्याला दबाव केला किंवा साहेबाला मी ढकललं का, हा मुद्दामच त्रास देतो, धमकी देतो. त्यामुळे माझे कर्मचारी त्याच्या धमकीला घेऊन पण बोलायला तयार होत नाही, कारण हा असं याचं धमकीमुळं किंवा बोलण्यामुळं. आता मला काल त्याने विचारलं, मी सांगितलं किंवा तुम्ही तिथं कामात अडथळा केला आणि मला तुम्ही ढकलून दिलं त्यामुळे मी चक्कर येऊन पडलो, असं जोरात ढकलल्यामुळे मला चक्कर आल्याने मी पडलो. जर उद्या माझं काही कमी जास्त झालं असतं तर ह्याचे जे हे 4-5 लोक आहेत हे तर ह्यांना जबाबदार धरण्यात यावे. आणि लोकांना जे व्हिडिओ बघतात तर हे माझं मानसिक खच्चीकरण होतोय, मला ब्लॅकमेल करतो की बाबा तुम्ही एवढं काम केले तेवढं काम केले. सचिन यादव, सचिन माने, गुलाब माने आणि हा सचिन यादव हे तिघजण 5 लाख रुपयाची खंडणी मला कार्यालयाच्या बाहेर मागत होती. मी सांगितलं की मी काम माझ्या टेंडरप्रमाणे केलेलं आहे, ऑफिसच्या प्रोसिजरप्रमाणे, त्यामुळे मी तुम्हाला 1 रुपया देऊ शकत नाही. आणि मला पुढे चालून हा मोठा असा विषय होईल किंवा तो असं एवढं करेल एवढं अपेक्षित नव्हतं, पण पुन्हा जर माझ्या कार्यालयात तो आला असता तर मी अँटी करप्शन कड किंवा पोलीस स्टेशनला जाऊन त्याचा सापळा रचला असता. त्याने फक्त साधी डिमांड केली आणि एवढं पुढे तो रामायण घडेल असं मला अपेक्षित नव्हतं. पण जर पुन्हा दुसऱ्या वेळेस येऊन तो, कारण पुन्हा 8 जुलै नंतर तो कार्यालयात आलेला नाही, त्यामुळे मला तो अँटी करप्शनचा सापळा किंवा खंडणीचा सापळा लावता आला नाही. जर माझं काही वाईट झालं तर सचिन यादव, यशवंत यादव, सचिन माने, गुलाब माने आणि समर्थ बिलारे हे जबाबदार राहतील आणि यांच्यावर कारवाई करावी.